जळगावमधील चिमुकले राम मंदिरात राम जन्मोत्सवात मंत्री गिरीश महाजन यांनी घेतला सहभाग. श्रीरामांची पाळणा महापूजा व महाआरती करत महाजन यांनी श्रीराम जन्मोत्सवात घेतला सहभाग. देशभरात पुन्हा रामराज्य येऊन पंतप्रधान Narendra Modi यांना बळ मिळावे यासाठी गिरीश महाजन यांनी श्रीरामांना घातले साकडे. जळगावमधील चिमुकले राम मंदिर येथे श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. जन्मोत्सवात मंत्री गिरीश महाजन यांनी देखील सहभागी होत श्रीरामांचा पाळणा महापूजा व महाआरती करत श्रीराम जन्मोत्सवाचा जल्लोष साजरा केला. तसेच देशात पुन्हा रामराज्य येऊन पंतप्रधान Narendra Modi यांना बळ मिळावे यासाठी गिरीश महाजन यांनी श्रीरामांना साकडे घातले. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
प्रभू रामचंद्राकडे मी हीच मागणी केलेली आहे की बाबा पुन्हा रामराज्य या ठिकाणी आपल्या देशामध्ये येऊ दे. दहा वर्षापासून मोदीजी ज्या पद्धतीने या ठिकाणी राज्य करतायत, पुन्हा त्यांनाच बळ दे, त्यांनाच यश या ठिकाणी दे आणि पुन्हा हे राज्य आहे, हे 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 राष्ट्र आहे, हे महासत्ता होऊ दे, विश्वगुरू होऊ दे.
जय श्रीराम. श्रीराम नवमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे, माजी उपमहापौर, महानगरपालिका जळगाव तथा माजी नगरसेवक.